राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
पिंपरी चिंचवड मधील रुपीनगर परिसरामध्ये पावसाने नागरिकांची उडवली झोप. अनेक ठिकाणी ड्रेनेज पाण्याने तुंबल्यामुळे पावसाचे पाणी नागरिकांच्या घरात शिरल्यामुळे नागरिकांना रात्र उभी राहून काढावी लागली. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने पावसापूर्वीचे नियोजन व्यवस्थित केले नसल्यामुळे नागरिकांना पावसाच्या दिवसात गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. यामुळे नागरिकांनी लोकप्रतिनिधी व पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला आहे.
हा. अरे बापरे, पाऊस आला.